बंदूक कशी आहे बघा.
हो, ठेव.
मला येऊन काय नाद लागलाय
काय तासतोयस?
फोकाटना काढतोय, फोकाटना म्हणजे आमची गावाकडची बंदूक आहे. कशी बनते बघा.
ह्याला पण शिकव जरा, फोकाटना कसा बनवायचा तो.
हे सोनू, फोकटना तुला फोकाटना देतो हा बनवून.
त्याचा नाश्ता चाललाय,
बंदूक, गावची बंदूक हा सोनू.
त्याचा नाश्ता चाललाय.
लागल थांब इकडं हो.
तर चड्डी का सरळ घातलीस?
हे जवळ ना दाखव.
हा तो थुकतोय माझ्या.
फोकाटना.
दादा कुठं उतरू?
आता याला आता इक्वल झालेला आहे. बाय का मजा भिडू. याला पण लेवल करूया किंवा ह्याला बंदूक सारखी ठेवूया पुढं अशी.
तुला मारीन.
ओम गोली.
असं विषय आहे.
सोनू, संकू आता काय बनवतोय?
हम्म?
संकू आता काय बनवतोय माहिती आहे?
तुला काय म्हणतोय?
फोकाटना. फोकाटना म्हण,
फोकाटना.
हम्म?
फोकाटना म्हण.
फोकट न बनवतोय.
हां, तू पण बनव.
हा, फोकाटना.
हां, तू पण बनव.
हम्म? मला नाही बनवता येत.
बनव आता. संकू बघ कसा बनव.
फोकाटना. मग एवढा काढायला लागेल.
मागं धरायला पण ठेव चांगला.
सावकाश हात कापल.
मग काय होईल?
सावकाश हात कापल.
सावकाश कोमा कापल.
कसा विषय? असा कसा विषय होईल?
काय काय असा कसा विषय होईल?
असा कसा विषय होईल?
कोणत्या घरात खायला? कोणत्या घरात जत्रा आहे?
शेलडीत
कोणत्या?
बावच्याच्या आत्यास नाही, बावच्याच्या आत्यास.
हम्म? हम्म. छोटी छोटी आहे.
माझा हात दुखायला लागलं.
हात दुखायला लागलं सोनू? का का दुखायला लागलं?
हात दुखायला लागलं.
का पण? पण का?
अशीच.
अशीच कशीच?
माझा हात दुखायला लागला. पुढे जा, त्याच्या पुढे जा.
थोडं इथं माग.
थोडी अजून घास त्याला, थोडी घासायला लागेल.
ये ये
ये सावकाश ये.
ये.
हां, ओके.
आयला कसला कदम. फोकट्या बनवतोय बाळा, फोकट्या बनवतोय.
ओ नाने.
फोकट्या. अरे हा कशाला मारा? मी घाणी उचलतो ना, हा कशाला कशाला आणलं आता?
अरे थांब.
अंगठा सुजला त्याला औषध लावायचं, ता नाही ता नाही. फोकाट्या बनवतोय.
ते एवढा एवढा तोड, एवढा एवढा.
आ.
ठीक आहे.
हे दे.
हा
बंदूक कशी आहे?
हा.
अरे याचं बनव ना.
देऊ तुला?
हा, मी याचं बनवतो.
थांब देतो.
हे बघा, आईच्या ते पेरू आणू काय कार्ट्या बाबा?
हा ना. बंदूक कशी आहे बघा.
हो ठेव.
<laughs> ही आमची गावाकडची लहानपणीची आठवण.
ए.
मी हे दिवस जगलेत. तुझे दिवस जगलेस हे नाही, आता तुझी सुरुवात आहे. धर आता बंदूक वाजव. जाऊ ना. हे बघा, हे एक झाड असतं आणि जसं चिकनखडे असतात, चिकनखडे त्या प्रकारे हा झाड असतो. त्याला तिसले असं काहीतरी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, पण ही फळं या फोकाटण्यात टाकायची. ह्याला फोकाटणं म्हणतात. म्हणजे आमची गावाकडची बंदूक. आता ही याच्यात टाकायची अशी. यात आधी एक फळ असतो, दुसरं आपण टाकलेला, आणि त्याच्यावरून अजून एक लावायचा, अजून एक लावायचा.
दाब अंगठ्यान, अंगठ्यान दाब त्याला.
कसा? हो थांब एक मिनिट. असं लावायचा, या फोकटण्याने ठोकायची वरून. ठोकल्यानंतर इथं टाकायचं जाप कर आणि प्रेशर दिला तरच.
आला का नाही आवाज?
कसं आहे ही नॅचरल फटाका, आमचा नॅचरल फटाका. ह्याला फोकटना म्हणतात. तुम्ही पण हा
माफी.
<laughs> बरोबर आहे. म्हणजे त्यावेळेस पैसे नव्हते भेटत, आम्ही अशी बंदूक बनवायची. ही गावाकडची बंदूक. कसा आवाज आहे? <laughs> पण कसा आवाज आहे फटाक्याचा? तू वाजवत जा, तू वाजवत चल.
दादू, त्या बाटलीला उडून दाखवायची.
नाही, घे घे, काढ नाही इथलं. इथून मधी आहे, इथं मधी आहे, इथं येईल. मी अजूनही तुला काढून देतो. नाही, मला काढून घे ना आधी. हां नाही. <laughs> अजून एक काढून देतो दादूला मी.
आवाज चांगला येतोय पण.
याचा फोकटना नवीन ह्याला पाहिजे, तुला पण देतो. हा
आवाज चांगला येतोय पण.
हो येणार आहे. जेवढा ह्यातलं जेवढा जाडा फल असेल ना तेवढा त्याचा आवाज जास्त येणार.
हा हा. तो कावलाय अजून ते फुलं वाटतंय.
नाही नाही, हे बघ, ही जी जाडी फल आहेत ना, ही अशी जाडी फळं घेतलीस ना तर आवाज जोरात येणार.
हम्म.
<laughs> कसा आवाज आहे?
आता मस्त आवाज आला.
बालपणीची आठवण आणि हा अनुभव मला आहे. <laughs> खूप वाजवलेत ना भरपूर आधी, नुसती पकडणेच काढत बसत जायचो. नाही दादा लहान आहे रे, थांब घेऊन येतो, थांब घेऊन येतो दुसरं.
डायरेक्ट बॉटल उडवतो.
ते कोणतरी आहे दे फोकट ना, ते फल दे. दादूचा तयार झालाय दादूचा.
थोडासा वाटला रे.
किसू हा कसा असतो?
दादा.
ए ह्याला दिस ना की हा बघ,
अरे थांब जरा, मला वाजू दे.
तुला नाही दिसतो नो.
बॉटलीला उडवतो बघ, बॉटलीला थोडसा वाटला रे.
हा काहीतरी गोल आहे.
अरे सुकी बोलले, सुकी एक नंबर आहे.
जरूर एवढ्या एवढ्या टायमात त्या हाताला औषध लागला असता तर हात बरा झाला असता.
तेरे को सुबह सुबह टाइम नहीं क्या?
हा कारता आलाय त्याच्यात रिकामा.
हे किस
ते अरे काकाची घालायची बॉडी पायान काय रे करलान.
तिकडे तिकडे घराकडे दाख असा.
कॉल किया था
तो घरात
अभी तो मैसेज किया ना.
गोपाल हिंदी कोणतरी भेटलाय. चला.